तुझं याचं दात काय गेलो? हा, कोणी नेल्यान? दाखव बघ. सहा किलो मटण आणलेला, म्हणजे चिकन.
चमचो लाव, चिकनाक लाव चमचो आत. हा हे बघ.
हो.
पण आम्ही कोकणात राहतो, कोकणी रसा हा.
हम्म, कोकणी तांबडा रस्सा तयार झाला. जेव केव्हा खावा लवकर लवकर. बघूया कोणाचं संपता पहिला. नमस्कार मंडळी, मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून लय लय स्वागत. तर आज ना आमच्या हय म्हणजे आमच्याच बाजूक आहे, माहिती आहे तुमका, काकांचं घर आहे तिकडे बाजू आमच्या समुद्रात. तर इकडे फिरूसाठी म्हणजे वनभोजनासाठी एका शाळेतली मुलं इली आहेत भरपूरशी मुला, पालक आणि त्यांचे गुरुजी वगैरे. तर आपण जाऊन बघूया खयच्या शाळेची मुलं आहेत आणि त्यांचं वनभोजन तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळणार आहे, कसं साजरा करतात त्या. मस्तपैकी चुलीवर ते जेवण बनवणार आहेत, खाणार, मजा करणार ती मुला, तर सगळा बघूक मिळणार या व्हिडिओत. तर ह्यो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबूक विसरू नको. चला जाऊया आपण पाठीमागे काकांच्या घरी. आता मी इलय काकांच्या घरी. इकडे बघा बरेच महिला पण बसले आहेत, म्हणजे मुलांसोबत इली आहेत. आता त्यांची पण सर्वांची आपण ओळख करून घेऊया. आणि मुलं आता गेली आहेत समुद्रावरती खेळू का मस्त पाण्यात, ती पण येतील थोड्या वेळान, तेव्हा भेटतील आपल्या. आता बघूया काय काय बनवतात त्या, मेनू तुमका सांगते. हाय पीठ चालू आहे. पीठ काय बनवचे ते याचे?
वड्या वडे वडे वड्याचं पीठ.
हां हां, वडे बनवचे. पीठ मळूचं काम चालू आहे. आणि ह्या काय मटण चिकन, पण आपल्या गावठी भाषेत आपण मटणच म्हणतो ना.
चिकन चिकन
चिकन बनवचा कोंबडीचा चुलीवरती ना.
हो.
तुम्ही सर्व नारिंगरातलेच?
टोप परत नेऊन तिकडे ठेवूया ना, भात धुवून ठेवायला मग.
पाणी तापत ठेवला.
हो, भाताला.
हा, भात करूचा. आणि लाकडं आणल्याने येतानाच घेऊन इलात काय?
हो, येताना आणली मी, त्यांनी सांगितलं हो, आमच्या गावात लाकडं घेऊन जाऊया म्हणून.
<laughs> म्हणजे तुमच्या गावातून? हां हां. तुमचं नाव कसं
रसिका, रसिका राणे.
आणि तुमची ती वाडी?
अं, नारिंग्रा, नारिंग्रे गाव आमचं.
नारिंगऱ्यामध्ये आणि बुधवाडी
अं, नाही नाही, वरचा वाडा आमचा, वरचा वाडा, शाळा खालच्या वाड्यात.
वरचा. अच्छा अच्छा, वरचा वाडा. हां हां.
कॅन्टीन, नारिंग्रा कॅन्टीन.
हम्म.
मी शाळेत पोषण आहार करते.
हां, किती वर्षापासून?
झाली आता सतरा अठरा वर्ष होऊन गेली.
हो, मग दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी जाता ना?
हा, दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी जातो.
हम्म.
गेल्या वर्षी आम्ही तिथे सुरूच्या बनात, सुरूच्या बनात आमचं दोन वेळा झालं.
हां.
त्याच्या आधी एकदा इथे ते घर आहे तांबर्डीला एक आमच्याच ओळखीचे, त्यांच्याकडे गेलेलो एक वर्षी.
हो, आमच्या टाकूचा नाही, ठेवचा आता.
<laughs> हे काय आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट हा.
आलं लसूण कोथिंबीर मिरची.
बघा आपलो मस्त आमचं निळोशार तांबर्डेचो समुद्र किनारो एकदम सुंदर आहे आमचं समुद्र किनारो. एकदा नक्की भेट दिवा. आता जशी ही वनभोजनाक मुला इली आहेत तशी तुम्ही पण एकदा येवा आमच्या गावात. मस्त वातावरण, थंडीत तर सकाळची मस्त एकदम कुडकुडणारी थंडी असता रात्री आणि सकाळी सकाळीच. पण आता सध्या तापली म्हणजे तापात आता वाळू भरपूर बारा वाजता उन्हात, म्हणून वाटतं ती मुला गेली आता, झाला खेळून ती. नंतर येतील पुन्हा दुपारी तीन वाजता वगैरे, थोडा आराम करून जेवून. चला आता आपण पण जाऊया, बघूया त्यांचं जेवण वगैरे काय चाललं आता. मस्त मटण बनवणार आहेत, जे का आम्ही मालवणी भाषेत मटण म्हणतो. माझी पण रेसिपी गेल्या वेळी चुलीवर बनवलेलं आहे मी मटण, ती बघितले नसल्या तर बघा नक्की. आता डोळ्यावरती ऊन पण येत आहे काय, वाळू तापली या. लवकर लवकर जाऊया चला घरी, वनभोजन बघू. तर याच्या पुढचं पण व्हिडिओ बघा, तुमका मिळणारा बघू का मस्त रेसिपी, म्हणजे ती कशी बनवतात लोका मटण ता. आता इलेली. तुमचं नाव काय सर?
राजू भावे.
आधी बघून घेऊया आपण तुला.
खायचे तुम्ही नारिंगरले?
नारिंग्रे.
किती वर्ष झाली आता जॉब चालू आहे?
जॉब नाही, मी पालक म्हणून.
अच्छा पालक म्हणून मला वाटलं सर आहेत की काय, म्हणजे फक्त बाईच सर नाही,
एक एक बदली आली सर.
मग हे एकटेच सांभाळतं.
हो,
किती मुला तरी?
बारा.
बारा? लई कमी ना.
पहिलीचा वर्ग नाही हा.
तरी किती पाचवी पण असेल ना शाळा?
नाही.
पाचवी पासून दहावी पर्यंत हायस्कूल वेगळी.
चौथी
एस बी राणे.
म्हणजे चौथी पर्यंत.
हा,
नाही मग ते का ना
हे साखर टाकल्यावर काय होता?
तेलाचं तवंग येतं, मग आपण जास्त तेल वतूक नको, म्हणजे वरती जी करा येता ना हे का शॉ
अच्छा
कोल्हापुरी सारखी.
हा कोल्हापुरी रस्सो.
हा हा तसं.
आता आमच्या ब- ह्याच्या बहिणीच्या मुलीचा परवा पाच परतन झालं, ते का बहीण आमची कोल्हापुरात आहे, तिने पांढरं रस्सो केल्यान, मटण
तांबडा रसा पांढरा रसा.
ते का ते टाकलं
आणलेलं पण.
मग ही साखर टाकायची
हम्म किती एक
करी दिसतात ती, करी करी दिसतात.
चिमटीभर,
चिमूटभर सुद्धा नाही, एक दोन चार दाणे.
कमी
आमचं कसं असतं, आला लसूण पेस्ट जास्त असतं त्याच्यात, ही म्हणाकलेली कमी होया तसं नाही म्हटलं, पाव किलो तरी लसूण आणलंय.
तेवढी लागतलीच तर सहा किलो
हो, ते- त्याच्यात फ्राय केल्याशिवाय तर बरोबर नाही वाटणार. आम्ही आता शाळेत कधीतरी करतो ना, पण तसं तेच
आता ठेवलेली आपण आलं लसूण
ते काय देतात ना आता
करतो आता.
आलं लसूण आणलेली नाही.
हो देतात.
नाही वेस्ट लावलेली आणि
लावल्यानी ना
लावली आहे ती का
थोडी टाकून ठेवलेली आहे फोडणी.
बंग्यात आहे ना, बंगो आहे ना
दोघांकडे फोडणी टाकून ठेवलेली, ते काही लावलेली
ती परतूया ना ती खाया मग.
उरलेली.
पण अं, ह्या नाही ना.
फोडणी का कांदो घातल्यानी बघा.
तेलात कांदा भरपूर बसा परतल्यानंतर मग टोमॅटो.
आधी तांबूस म्हणजे आता.
होय, लाल वांगे. जर आग मोठी करूया का?
हा मोठी हा.
बाऊल बाऊल
आता कांदो परतून झाल्यानंतर यांच्यानी त्याच्यात टोमॅटो टाकल्यानी हा आणि हळद.
पेपर कोणी नाही आणलो त्यांका द्यायचाच नाही.
त्यापेक्षा ती ताटा द्यावा ना जेवची.
बघा
हा.
आला लसूण का?
चालते आधी येऊन दे, जवळ येऊन दे. करा परत तू सांगणार तसं मी टाकणार ना. जबाबदार तू.
बस बस.
हा जबाबदार तू मग.
हम्म.
बैठो बनवता
हो.
मग घ्यायचं ना.
हे का पण अजून लाकडा लावू होती.
बॅग मधलं घ्यायचं ना बॉटल.
नाही, घराकडे बनवणं वेगळा आणि
चिकन मसाला टाकल्यान.
हे कसं तुम्ही
पाणी काढायचं असेल तर काढून टाक. काढायला पाहिजे पाणी.
बघा आधी शिजले काय.
झालं ना? मुरेल ना मग ते हे होईल, नाही तर मग चिकट होणार. काढून टाका पाणी. ताटली आहे ना इथे.
नाही नाही मिक्स पण तो दुकानचं
चौकात काढा. टाकूच नाही कागद तिकडे. मॅडम का
मॅडम सांगितलं.
मॅडम का होय म्हणतात मॅडम का हा देत.
बंद थोडं का
हो परत.
धर धर मॅडम का घेऊन जा. बोलू घेत नाही रे. बघा नाका सांगता होय काकी ना. काकी काय लाटतोस काय रोजचा?
हम्म.
आण कागद.
बाईंचं वाटतं.
आज आमच्या राजेशचा बाबा पहिला झाला खाऊन,
किती किलो आणला तो?
सहा
हम्म त्या मनान मसालो होयो.
नाही तर इकडून सगळा कचरा काढायला लागला असता ना.
मीठ आणि मसालो टाकल्यान बघा. हे बघा का घेऊन इलत खाऊ का
पाणी सुटतं
खाऊ केव्हा सर्वांनी भेळ भेळ.
हो शर्वरी मी
सहा किलो मटण आणलेला म्हणजे चिकन.
असं चमचो लाव चिकनाक लाव चमचो आत. हा हे बघ
शर्वरी भात मुरत टाकला की हे मग.
आता बघ चांगलं परत चांगला परतून घे.
तुमका बरी आवड हा जेवणाची.
सगळा करता सगळा
पावते करतात ना.
होय सगळे भाज्या वगैरे पण
सगळे.
कशी त्यांच्या सासरवाडीत ऑर्डरही घेतात.
होय, जेवणाचे सर्व व्हेज नॉन व्हेज
हो,
सगळं.
सगळा लग्नाची, हळदीची.
आमची आमका सवय ह्याच्यापासून, स्काउट गाईड आमका विषय होतो आठवी पासून.
हां हां.
बाप वडीलच शिक्षक.
ते बघलास आता पागून आणले आणि ताजे.
आणि आता फ्रीज मध्ये ठेवते ते.
आता हे फ्रीजमध्ये ठेवणार. आज याचे असते तर हजारभर रुपये असते.
हो, जाऊ का होतं मग अशी.
मग अशी बाजारात मासेच नव्हते.
ते किती काढले?
ते मांजरांग ही काय मांजरात किती खूपच.
हे मांजर आहे.
हो, माका एक दिलं ना.
हो, तुमका एक दिलंय तर आता ही काय किती होत
या
तर माझा गेला घेऊन केलो.
मांजर.
ओ मॅडम, हा साखर कुठे? साखर हवी आहे?
बांधवशी गावलो.
या.
काळुंद्रा गावला ए. हो, ही बांधवशी, हे सुळे, हे बांधवशे, हे काळुंद्र, हे शेतकू मासा, हे कोण शिरवळ. सुळे दिसू दे सुळे.
क्रिकेट खेळतात बघा, चला जवळ दाखवते.
मला म्हणजे मी वहिनीला मेसेज टाकून ठेवते, आज फोन करू नका म्हणून.
अरे बाबा, बॉल गेलो थंय. सिक्स मारले, सिक्स. तुमच्या गावात वाळू नाही हा? नाही, मातीच. तुमच्या गावात मातीच हा, मग त्यांका मजा वाटता वाळूत. बनवा काय ते किल्ले बनवा. खेळतात बघा वाळूत. बस हाय. तुझं याचं दात काय गेलो? हा, कोणी नेल्यान? दाखव बघू. एक दातच नाही हा. आवडलो रे आमचा समुद्र.
वड्याला ठेवा.
हायच राहतास.
ह्याला द्या.
याच्यात खावा या.
नाही, नको असं.
हो यावा.
भूक लागली काय?
हो बा एका.
जेवण बनता तोपर्यंत खावा. आता नावा सांगशाल ना? हयसून सुरुवात करूया.
सोहम सोहम अनिल कदम.
हय हय, बघून सांग.
दुर्वांग राजीव कुमार भावे. अथर्व मनोज भावे.
मोठ्यान.
गौरेश रवींद्र पाटील. राजेश दीपक कुमार राणे. परम दशरथ आई. यश सुंदर गोरे. सायरा सचिन गावकर. वीणा विजय कदम. दुर्वा श्रीकांत पवार. विहान शशिकांत राणे.
किशोर सचिन गावकर.
तुझं नाव सांग. सांग. अरे सांग. हे सांग.
विसरलो तो.
युवांश गावकर.
पहिली दा कितवी दायो?
बालवाडी.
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 आणि तो एक रवलो वरती <laughs> मोठं.
तुझं नाव काय?
हर्ष राणे.
तो शाळेत नाही, तो कॉलेजला आहे.
सोबत आला. पातर बनवतात भातावरती. आता गरम पाणी ठेवला.
होय होय होय, गरम केलं.
कसले मसाले हो?
हे आपला रेग्युलर मसालो, ती पॅकेट आहे.
मालवणी गरम मसालो.
हम्म, मालवणी.
मीठ.
हा हा, होऊन दे होऊन दे, लक्ष ठेव पण मग देऊन टाक.
हम्म, मस्त.
रसा.
हो.
पण आम्ही कोकणात राहतो, कोकणी रसा हा.
हम्म, कोकणी तांबडा रस्सा तयार झाला. जेव केव्हा.
हम्म. ह्या वडे मटणाचा सुका.
हम्म, मस्त. बघून तोंडात पाणी सुटला.
हा, ठेव.
आता फक्त वडे बाकी आहेत ना?
हो, वडे बाकी. जीप शाळा नारिंग्रे नंबर वन.
मग जिल्हा परिषद शाळा नारिंग्रे नंबर एक.
वन.
मग तिथे गावातच आहे की वरती?
नाही, अ, रोडवरच आहे.
हा.
म्हणजे पी ग्रामपंचायतीच्या बा- नजीकच आहे ग्रामपंचायत आणि अ, शाळा नारिंग्रे नंबर एक जवळजवळच आहे.
मग तुम्ही हे वन भोजन दरवर्षी तुमचं जाता?
हा, गांगेश्वरचं मंदिर आहे आमच्या बाजूला.
शाळेजवळ?
हा, रामाचं मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे.
हा हा.
रामनवमीला रामाचं तिथे जन्म अ, स्थान आहे.
साजरं करतात.
हा, साजरा करतात.
आणि मग हे वनभोजन दरवर्षी खय खय नेतास?
हा, गेल्या वर्षी आम्ही सुरूच्या बनात नेलेलं वनभोजन.
हयच तांबाडेगलाच?
नाही, अ, ह्याला देवगडला जायचं, कुणकेश्वर.
मग? हा हा, त्या कुणकेश्वर साईडला.
हा, दरवर्षी हा, आम्ही बुधवार बुधवार बघूनच हे करतो.
वन विभाग आहे तिकडे ना? हा.
कारण चिकन वडे आमच्या नारिंग्रेवाल्यांचे फेमस आहे.
हा, आवडीचे.
हा, हा.
म्हणून नॉनव्हेज. बघा वड्याचा पीठ किती आहे.
आणि एकच आहे ना मशीन?
मग म्हणून असं.
तुमचं ड्रेस हा? साड्या?
म्हणजे वाडीचे आहेत ते. वाडीचे आम्ही साडी नवीन घेतला, म्हणजे एकत्र गणपती.
अच्छा, गणपतीसाठी. मस्त कलर. मग गणपती काय फुगडी वगैरे घातलेला?
फुगडी वगैरे.
होय.
होय हो, फुगडीसाठी साडी घेतलेली होती.
हा, येऊ का एकदा तुमच्या गावात?
तांबळवाडी.
हा.
वडो फुगात तो हा.
फुगले.
तरच फिरवण्यार तेल वरतून सोडला तर फुगते.
यांचे मिस्टर पोस्टात आहेत. ह्या आमच्या अ, पोषणाच्या मॅडम.
हम्म, सांगितलं मगाशी त्यांनी.
रसिका राजेश राणे ह्या पालक सा- आपल्या स- व्यवस्थापन कमिटीच्या सदस्या.
इकडे बघा हो.
श्रावणी श्रीकांत पवार ह्या पण व्यवस्थापन कमिटीच्या सदस्या. सुषमा श्यामसुंदर झोरे.
तुम्ही सांगा ना.
मानसी मनोज भावे.
हां, ह्या पण आमच्या सदस्य आहेत.
हम्म, हम्म. सांगा हो तुमचं नाव. तुम्ही खंय चालला? थांबा. हा हा जाऊ जाऊ हात धुवा. तुझं ग?
दीपश्री श्रीकांतगाव.
तुम्ही?
सुहास राणे.
कदम. तुम्ही पण नारिंग्र्यातलेच सर्व. आणि हे इकडे बसले आहेत मेन.
राजू भावे.
सर्व जेवणाचं सर्व तुम्ही दरवेळी बघता?
नाही, सगळे मिक्स, असं काही नाही.
पण छान बनवता सर्व, मसाले विसाले सर्व माहिती आहे ना तुम्हाला. तरी लवकर इलाज म्हणून अं, झाला है ना?
तरी उशीर झाला.
हां, तरी कितीला निघाला?
नऊचा टायमिंग दिला, साडे नऊ झाले तरी आम्ही निघालो ना.
तरी हे जवळ आ तुमच्याकडून.
आणि वाटप करून आणलं म्हणून.
हां.
वाटप कालच केलं, हे केलं.
मागे एक वर्ष आम्ही आणलेलं ना वाटप, इथे केलं, लाईट गेली.
पाट्यावर.
बापरे.
वाटून.
मध्ये का लय वेळ लागलो असे ना.
पाटे सुद्धा कुठे कोणाच्या घराकडे गेले.
म्हणून वाटप आम्ही करूनच आणतो घरी.
टाकायचं नाही हं? गळ्यात बांधतो ते.
जेवायला सुरुवात करा. कसं झाला? बोलतच नाही बरा. तिखट तिखट नाही ना? बरं जेवा मग. ती बघ जेव गेली आहेत मागे, तुझ्या मागे बघ. गो कसं झालं सांगा लवकर. भात घेऊचो नाही हा? नाही भात नाही खायत तुम्ही, नुसते पुरियोच. घराकडे तरी भात खातात. खावा लवकर लवकर, बघूया कोणाचं संपता पहिला. अजून खेळूचा ना जेवल्यावर? नंतर समुद्रावर नाही जाऊचा? काय सांगतो रे एवढा?
आम्ही पण वनभोजनाकच बसलो.
आमचं पण वनभोजन चालू आहे मुलांबरोबर. बरं झालं ना? मस्त
मस्त छान.
ही वाट बघतात.
चिकनचा आस्वाद घ्या, खातू मसाले वापरा. शाळेत देते म्हणून सांगले ना गप्र, मी गेले तरी देतो लोहा. येवा आपलं जसा तांबडे घेवा, समुद्र किनाऱ्यावर आस्वाद घ्या.
आणि वनभोजन करा.
आज मी सर्व पाटील. काय?
बघा आता गावाल्यानो किती शांतता झाली आहे ती. सगळी पोरा गेली आत्ताच, म्हणजे वनभोजन संपला त्यांचा. आता संध्याकाळ झाली आहे, चार वाजले, तर ती आताच गेली सर्व. तर तुम्ही पण सांगा माका, तुम्ही शाळेत असताना वनभोजना खंय खंय जायचं असता आणि तुमच्या शाळेचं नाव पण सांगा कमेंटमध्ये. आणि ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. धन्यवाद.
चला.